नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना, Stitching with Archana waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा जो ब्लाऊज स्टिच केलेला आहे या ब्लाऊजच्या स्लीव्जला कस्टमरने आपल्याला लटकनची लेस टाकायला सांगितलेली आहे. पण बघा, लेस जी आहे कस्टमरनेच आपल्याला दिलेली आहे, एकदम डार्क गोल्डन आहे आणि ब्लाऊजमध्ये लुक अजिबात अशा पद्धतीचा नाही आहे, फक्त एकदम सिल्वर टाईप आहे, कॉपर टाईप आहे, डार्क कुठलाही कलर नाही आहे. आणि कस्टमरच्या चॉईसनुसार लेस जी जोडायची आहे ती वरच्या साईडला जोडायला सांगितलेली आहे. हा जो लुक आहे एकदम खराब होत आहे. बऱ्याच वेळेस असे डिझायनर ब्लाऊज पीस येतात आणि याच्यावरती असा जर लुक करायचा म्हटलं तर ब्लाऊजचा जो लुक आहे तो प्रॉपर लुक खराब होतो. तर त्यासाठी मी त्यांना सजेस्ट केलं की आपण अशा पद्धतीने लावूयात. लेस जी आहे ती खालच्या साईडला झाकल्या जाईल आणि फक्त लटकन दिसल्या जातील अशा पद्धतीने लावू. तर मग कस्टमर तयार झालेले आहेत. पण आता बघा, त्यासाठी लागतो आपल्याला मशीनचा जो सिंगल फूट किंवा दाब म्हणू आपण, सिंगल म्हणजे एक लेफ्ट किंवा राईट असा लागू शकतो. पण प्रॉब्लेम असा आहे की इथेही स्टोनची एक लाईन आहे, त्यामुळे जो सिंगल दाब आहे तो याच्यावरती बसणार नाही. त्यामुळे मी या ठिकाणी काय केलेलं आहे, सुई आणि दोऱ्याच्या मदतीने लावणार आहे आणि काही भाग मशीनच्या मदतीने लावणार आहे. तर तो कशा पद्धतीने लावायचा ते पाहत आहोत आपण. तर बघा, इथे मी दोरा सुईमध्ये टाकून घेतलेला आहे. त्यानंतर इथे सिंगल दोऱ्याला एक गाठ टाकलेली आहे. बघा, इथे या पद्धतीने आपल्याला लेस टाकून घ्यायची आहे आणि त्यानंतर या साईडला 2 इंच प्लेन भाग सोडलेला आहे, म्हणजे आपल्याला शिलाई मार्जिन जे असतं 2 इंचाचं ते सोडून घेतलेलं आहे. आणि हा जो लेसचा भाग आहे तो पूर्णपणे मी आतल्या साईडला घेतलेला आहे. बघा, इथे सुई इथे कापडात आणि लेसमध्ये घालून एक गाठ अगोदर टाकून घेऊयात आपण. त्यानंतर जसं की आपण हात शिलाई करतो सेम त्या पद्धतीने इथे जोडून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही मी कशा पद्धतीने करत आहे. तर एक एक टाका आपल्याला थोड्या थोड्या इंचावरती अंतरावरती, म्हणजे अर्धा इंच किंवा त्यापेक्षाही कमी अंतरावरती एक एक छोटा छोटा टाका आपल्याला टाकत चालायचा आहे. म्हणजे जी लेस जी आहे आपली ॲडजस्ट होत चालते. बघा, इथे या पद्धतीने एक टाका घातला, त्यानंतर दुसरा टाका घालूयात. या पद्धतीने वरच्या साईडने घालायचं आणि अस्तरच्या साईडला फक्त टच करायचं आहे. वरतून त्याचं ते टचअप दिसलं नाही पाहिजे, कारण वरतून जर तुमचे धागे दिसले तर ते एकदम खराब काम दिसेल. आपल्याला काम प्रोफेशनल आणि चांगलंच असायला हवं असतं कोणालाही. त्यामुळे इथे बघा या पद्धतीने मी जोडून घेतलेला आहे. लेसचा भाग अजिबात समोरच्या साईडला मी दिसू दिलेला नाहीये. या पद्धतीने पूर्ण जी बाकी राहिलेली लेस आहे ती आपल्याला जोडून घ्यायची आहे. बघा, इथे मी इथे पूर्ण हात शिलाई केलेल्या पद्धतीने इथे लेस जोडून घेणार आहे. जसं तुम्ही हात शिलाई करता साध्या ब्लाऊजला त्याच पद्धतीने इथे आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे. बघा, एक एक टाका टाकून मी इथे लेस जोडत आहे. व्हिडिओ थोडा स्किप करून दाखवत आहे म्हणजे काम पटकन होईल, पण तुम्हीही सावकाश घ्या, जास्त वेळ लागू द्या, काही हरकत नाही. पण याच पद्धतीने एक एक टाका टाकून घ्यायचा आहे, म्हणजे जे काम आहे ते व्यवस्थित दिसेल. जर तुमचं ब्लाऊजचं वर्क आणि लेसचा रंग जर सेम असेल तर वरच्या साईडनं टीप टाकली तरीही चालतं, पण इथे टीप टाकण्यासाठी वरच्या साईडनेही स्टोन आहेत आणि रंगही मॅचिंग नाही आहे, म्हणून मी हा लेसचा जो भाग आहे तो आतल्या साईडला घातलेला आहे आणि फक्त लटकनचा भाग जो आहे शायनी भाग, म्हणजे ज्या लटकनवरती शायनिंग आहे तो भाग मी खालच्या साईडला येऊ दिलेला आहे. म्हणजे मग एवढा काय याच्यामध्ये ऑडनेस दिसणार नाही, कारण डायरेक्ट गोल्डन आणि कॉपरचं जर कॉम्बिनेशन केलं तर तो खूप ओल्ड असा भाग, ऑड असा भाग दिसेल. त्यामुळे मी इथे गोल्डनचं आणि कॉपरचं कॉम्बिनेशन वेगळं दिसावं त्यासाठी इथे लेसचा जो भाग आहे तो आतल्या साईडला घातलेला आहे आणि लटकन फक्त खालच्या साईडला ठेवलेले आहेत. आणि त्यानंतर शेवटला एक गाठ आपण इथे टाकून घेऊयात. तर पाहू शकता तुम्ही समोरच्या साईडला लटकन फक्त दिसत आहेत, अजिबात लेसचा भाग इथे दिसत नाहीये. बाकी राहिलेली लेस आपण इथे कट करून घेऊयात. काम बघा, कुठलंही काम करताना एकदम व्यवस्थित करणं गरजेचं आहे. आता इथे काय करायचं आहे, आतल्या साईडला फक्त लेसवरती आपल्याला एक टीप टाकून घ्यायची आहे. लेसच्या कडेला स्टोन नाहीयेत, त्यामुळे एकदम कडेला टीप टाकून घ्यायची आहे. स्टोन जे आहेत जिथे आपण हात शिलाई केलेली आहे त्या जागेवरती आलेले आहेत आणि इथे सेंटरला एक पॅच आहे, त्याच्यावरती मात्र स्टोन आहेत, त्यामुळे मी इथे काम सावकाश करत आहे. जर तुम्ही घाई करायला जाल तर आपली सुई स्टोनवर जाईल आणि आपली सुई मोडेल, त्यामुळे आपलं काम आपण सावकाश आपण व्यवस्थित करायचं. वेळ थोडासा गेला तरीही चालेल, पण काम मात्र आपलं चांगलं झालं पाहिजे. तर बघा, इथे बाहीला टीप टाकून घेतलेली आहे, म्हणजे जो भाग उसवायचा असतो तो नाही उसवला तर काम व्यवस्थित राहतं. वरच्या साईडला एक टीप आणि खालच्या साईडला मात्र हात शिलाई या पद्धतीने मी इथे जोडून घेतलेली आहे बाही. बघा, कुठेही खालचा भाग दिसत, लेसचा भाग खालून दिसत नाहीये आपल्या साईडला आणि स्टोन आहेत तसे ठेवलेले आहेत. कुठलाही स्टोन न काढता मी इथे ही जी लेस आहे ती जोडलेली आहे. खूप सुंदर असं हे काम झालेलं आहे, तुम्हीही याच पद्धतीने करून घेऊ शकता. तर बघा, आता दुसऱ्याही साईडची आपल्याला लेस जोडून घ्यायची आहे, तर मी दुसऱ्या साईडची सेम याच पद्धतीने लेस जोडून घेणार आहे. एक बाही पाहू शकता, खूप सुंदर असा लुक आलेला आहे इथे.
आता इथे एक्स्ट्रा जे स्टोन आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहे. जिथे आपल्या टिपमध्ये आडवे येतील किंवा आपल्याला टिप टाकताना अडथळा होईल असे इथले एक्स्ट्राचे स्टोन जे आहेत ते काढून घेणार आहोत आपण. बघा, इथे मी एक्स्ट्राचे स्टोन जे आहेत तर ते काढून घेतलेले आहेत. इथे 2 इंच आणि इथे 2 इंच शिलाई मार्जिन उरेल या पद्धतीने फक्त मी कपडा शिल्लक ठेवणार आहे आणि बाकीचे काढून घेणार आहे. आणि त्यातूनही जर एखाद्या साईडला जर पेज शिल्लक राहिला, 2 इंचामध्ये फिटिंगमध्ये कमी गेलं आणि थोडासा भाग शिल्लक राहिला तर हे जे स्टोन निघलेले आहेत याच्यापासून याच पद्धतीचं एखादं लटकन बनवायचं आणि तिथे जोडून घ्यायचं आहे. म्हणजे दोऱ्यानं डायरेक्टली त्या जागेवरती बनवून घ्यायचं आहे. तर बघा, दोन्ही साईडच्या स्लीव्ज मी इथे बनवून घेतलेल्या आहेत. इथे लटकन काढलेला जो दोरा आहे तो कट करून घेतलेला. बघा, इथे किती सुंदर काम झालेलं आहे. बाहेरून अजिबात लेसचं काम दिसत नाहीये आणि लटकनला जोडलेली जी लेस आहे ती आतल्या साईडला आपण जोडून घेतलेली आहे. बघा, या पद्धतीचा हा ब्लाऊजचा लुक आहे. घातल्यानंतरही या पद्धतीने लटकन दिसणार आहेत, फार काही ऑड वाटणार नाही. जर आपण वरतून लेस जोडली असती तर खूप ऑड वाटलं असतं आणि ते एकदम व्यवस्थितही वाटलं नसतं. त्यासाठी तुम्हीही या पद्धतीने कधीही लेस जोडा, खूप सुंदर असा लुक येतो आणि ब्लाऊजचं फिनिशिंगही बघू शकता, अजिबात बिघडलेलं नाहीये, कामही खूप छान झालेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.